Sugran katta या यूट्यूब चॅनलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण मस्त अशी तांदळाची खीर अगदी सोप्या पद्धतीने न खवा न दूध पावडर वापरता अगदी क्रीमी अशी टेक्स्चरची ही तांदळाची खीर बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी 2 चमचे तांदूळ घेतला. हा इंद्रायणी तांदूळ आहे, तुम्ही कुठलाही सुवासिक तांदूळ घेऊ शकता. तर इथे पाहू शकता तुम्हाला अगदी घट्टसर दाट खीर हवी असेल तर तुम्ही जास्त तांदूळ वापरू शकता. इथे मी अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. अगोदर आपण दूध तापून घेऊयात. आपलं दूध तापतंय तोपर्यंत आपण ह्या तांदळाची थोडीशी जाडसर अशी भरड करून घ्यायची आहे. आता मिक्सरला मी आधी ह्याची भरड करते. इथे पाहू शकता मी अगदी अशी बारीक हे नाही केलेली, त्यात थोडासा अख्खाही तांदूळ शिल्लक आहे. तर आता आपण एका कढईत 3 ते 4 चमचे साजूक तूप घ्यायचं आहे आणि ह्या तुपामध्ये ही जी भरड आपण केलेली आहे तांदळाची ती सर्व व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. ही खीर खायला अगदी टेस्टी लागते आणि झटकीपट होते. सारखी शेवयांची खीर खाऊन कंटाळा येतो, तर अशी तांदळाची खीर नक्की करा. तुम्हाला जर अगदी घट्टसर पाहिजे असेल खीर तर तुम्ही इथे जास्त तांदूळ वापरायचे, पण मला थोडीशी पातळसर हवी आहे म्हणून मी ते थोडेच तांदूळ वापरलेत. ते एक 5 ते 5 मिनटं आपण हे व्यवस्थित तुपात भाजून घेऊयात. इथे पाहू शकता तांदूळ आपले व्यवस्थित असे तुपात भाजून झालेले आहेत. छान असा खमंग वास सुटेपर्यंत मी हे तुपात भाजून घेतलेलं आहे. तुम्ही अगोदरही तांदूळ भाजून मग मिक्सरला बारीक करू शकता. आणि मी इथे थोडं जास्तच तूप घेतलेलं आहे. आता ह्यात मी थोडंसं साधं पाणी टाकले आणि वेगळा हा आपण भात शिजवून घ्यायचा आहे खिरीसाठी, किंवा तुम्ही डायरेक्ट दुधामध्येही शिजवू शकता. पण दुधात जर शिजवलं तर खाली खीर लागण्याची शक्यता असते, त्यामुळे असं मी वेगळा शिजवून घेतलेला आहे. एक 5 मिनिटातच हा आपली जो खिरीसाठी भात आहे तो शिजतो. मी ते अर्धा कच्चा भात शिजवून घेतलेला आहे. आता आपण हे दुधात घालून घेऊयात. आता आपलं दूधही छान तापलेलं आहे. हे पाहू शकता दूध तापलेलं आहे. आता हे जे आपण भात अर्धा कच्चा शिजवून घेतला होता तांदूळ, तो ह्यात आपण घालून घेऊयात.
आता घालूया आपण त्यात. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता तुपाने अगदी छान असा कलर लगेच दुधाला आलेला आहे. तुम्हाला जर तूप कमी हवं असेल तर तुम्ही तूप कमीही घालू शकता. तर आता आपण याला छान अशी उकळी थोडंसं आटून द्यायचं आहे, म्हणजे आपली खीर अशी छान अशी क्रीमी होते. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यात खवासुद्धा घालू शकता किंवा मिल्क पावडरही घालू शकता. ते सर्व ड्रायफ्रूट्स घालून घेऊयात. मी त्या आवडीप्रमाणे काजू, बदाम, बेदाणे आणि चारोळे घेतलेले आहेत. तुमच्याकडे घरात जे असेल ते तुम्ही घालू शकता आवडीप्रमाणे. आणि खूप छान अशी खीर होते, अगदी खायला छान मस्त अशी क्रीमी टेक्स्चर लागतो. तर थोडीशी घट्ट होईपर्यंत छान ती अशी आपण उकळून द्यायची आहे, तिला आटून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता खिरीचं टेक्स्चर छान असा घट्टसरपणा खिरीला आलेला आहे आपल्या. तर त्यात मी चवीनुसार साखर घालते. इथे मी अर्धी वाटी साखर घातली, कारण की खूप गोड खीर खायला चांगली लागत नाही. आणि साखरही व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात, विरघळली पाहिजे साखर. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार वेलची पावडर घालून घेऊ. अगदी अशी सुंदर आपली ही खीर तयार आहे. आता श्रावण महिना चालू आहे, तो उपासी आहे, तशी नैवेद्याला तुम्ही मस्त अशी तांदळाची खीर करू शकता. हे पाहू शकता किती छान कलरही आलेला आहे आणि मस्त अशी आपली ही खीर तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.